जळगाव शहरात मध्यरात्रीवेळी मंदिराचा कडे कोयंडा तोडून चोरट्यांनी दोन मंदिरांमधून चांदीच्या पादुका, मूर्ती, दानपेटीतील रक्कम व इतर साहित्य चोरून नेले असून तिसऱ्या मंदिरात त्यांच्या हाती काहीच न लागल्याने तेथून पेनड्राईव्ह चोरून नेला. याशिवाय बाहेर गेलेल्याकडे घरफोडी केली असून ही घटना मध्यरात्री घडली असून रायसोनी नगरात ही घटना घडली असून या परिसरात भीतीचे वातावरण आहे. एकाच रात्री चार ठिकाणी चोरी झाल्याने परिसरातील नागरिक भयभीत झाले असून रायसोनी नगरमध्ये श्री गजानन महाराज मंदिराच्या दरवाजेचा कळीकोंडाळा तोडून चोरट्यांनी 700 ग्राम चांदीच्या पादुका, गणपतीची 1.5 फुटाची धातूची मूर्ती तसेच दानपेटीतील रक्कम चोरून नेली असून गेल्या अनेक दिवसापासून ही दानपेटी उघडलेली नव्हती, त्यामुळे रक्कम किती होती हे समजू शकले नाही. मंदिर व घरांमध्ये चोरी करणारे चौघेजण इतर राज्यातील असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. चोरटे या परिसरात असताना त्यांच्या हातात चॉपर, चाकू, तलवारी यासारखे शस्त्र देखील होते, अशी माहिती परिसरातील नागरिकांनी दिली. चड्डी गँगने केलेल्या चोरीच्या घटना परिसरात सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्या असून तोंडाला मास्क लावून चड्डीवर असलेले चार जण रस्त्याने येताना दिसत आहे. एका घराकडे पाहत जात ते मंदिरामध्ये प्रवेश करून चोरी करत असल्याचे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहे. आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 1 वाजता ही माहिती समोर आली आहे. मंदिरातून निघताना एकाने चप्पल हातात घेतली असून तर एकाने कमरेला बांधलेली दिसत आहे. मध्यरात्री 1 वाजता ही घटना माध्यमांना प्राप्त झाली आहे.